बोलण्याचा त्यांचा स्वभाव नाही. अन मारेकऱ्यात माझ्या सखे तुझे नाव नाही. मारेकऱ्यात माझ्या सखे तुझे नाव नाही. माझ्यावरी तू केले हजारो घाव विषारी, परी त्यात जीव घेना एकही घाव नाही. मारेकऱ्यात माझ्या सखे तुझे नाव नाही. मारायचेच होते होते मारायचेच होते, मग का सोडिले अधुरे. घायाळा फेकली सजेथे, घायाळा फेकली सजेथे, तो माझा गाव नाही. मारेकऱ्यात माझ्या सखे तुझे नाव नाही. खोटेच भासविले या दुनियेने मजलाही, रांगेत वासनेच्या सच्चा प्रेमिका वाव नाही. मारेकऱ्यात माझ्या सखे तुझे नाव नाही. बुडालो सागर तळाशी तळाशी, बुडालो सागर तळाशी, फुगुनी काठाशी लागलो मी. बुडालो सागर तळाशी, फुगुनी काठाशी लागलो मी. माझे शव नेण्या पहिलं तीरा, तेथे एकही नाव नाही. बुडालो सागर तळाशी तळाशी, बुडा गणित मेले या खेळात भरपूर. आजवरी अगणित मेले आणि मरतील पुढेही. आजवरी अगणित मेले आणि मरतील पुढेही. कारण तुझ्या घातकी प्रीतीला नाही. मारेकऱ्यात माझ्या सखे तुझे नाव नाही, सखे तुझे नाव नाही. बारसे काल त्या लाल वस्तीत गुपचूप झाले बारसे, पोराने फोडला टाहो माझा बाप कोण सांगा. बदनाम ही वस्ती सज्जनास मज्जाव येथे, बदनाम ही वस्ती सज्जनास मज्जाव येथे. रात्री मग मंद उजेडात कोणाच्या लागल्या रांगा, पोराने फोडला टाहो माझा बाप कोण सांगा. काल म्हणे तिला सजवून नेले रथातून, काल म्हणे तिला सजवून नेले रथातून. अरे एकाचा होता घोडा आणि दुसऱ्याचा होता टांगा, पोराने फोडला टाहो माझा बाप कोण सांगा. इथले सगळे सज्जन जातात म्हणे स्नानाला, इथले सगळे सज्जन जातात म्हणे स्नानाला. अरे ह्या पाप्यांना अजून कशी विटली नाही गंगा, पोराने फोडला टाहो माझा बाप कोण.